Audio Jungle.
बारीक धरला हो, कशाचा बारीक आहे? अरे बा, माय मी नाग कशाचा ते रे चालीच कशाचा आहे.
मित्रांनो, आपण बघू शकता हा एक जॅकेट किलबॅक म्हणजेच पांदिवड जातीचा साप असून हा साप पूर्णपणे बिनविषारी असतो. मित्रांनो, हा साप चावल्यास नंतर कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट वगैरे घ्यायची आवश्यकता नसते. फक्त एक ट्रीटमेंट 0.5 एक इंजेक्शन घ्यावं लागते, जेणेकरून धनुर्वात वगैरे होणार नाही. तर चला मित्रांनो, बिना टाइम करत लगेच आपण या सापाला पॅक करूया.
दीड भरे.
तर मित्रांनो, आपण बघू शकता व्यवस्थितरित्या आपण या सापाला इथे रेस्क्यू केलेले आहे. त्यानंतर उद्या सकाळी आपण या सापाला फॉरेस्ट एरियामध्ये रिलीज करणार आहोत. धन्यवाद. हाय, तर चला मित्रांनो, आजच्या आपल्या Shivraj khodke YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हा एक जॅकेट किलबॅक म्हणजेच पांदिवड जातीचा साप असून हा साप आपण खिरखेडा गावामध्ये रेस्क्यू केला होता. त्यानंतर मित्रांनो, हा एक रॅट स्नेक म्हणजे धामण या जातीचा साप असून हा साप आपण धनगरवाडी येथे रेस्क्यू केला होता. मित्रांनो, हे दोन्ही साप पूर्णपणे बिनविषारी असल्या कारणाने आपण या सापांना आपल्याच गावच्या साईडच्या ओढ्यामध्ये रिलीज करणार आहोत. मित्रांनो, हा जो पांदिवड जातीचा साप आहे हा पाण्यामध्ये राहणारा साप असल्या कारणाने आपण या सापाला पाण्यामध्येच रिलीज करणार आहे. तर चला मित्रांनो, बिना टाइम घालवता लगेच आपण या सापांना इथे रिलीज करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण धामण या जातीच्या सापाला इथे रिलीज करूया. तर चला मित्रांनो, लगेच आपण पांदिवड सापाला सुद्धा इथे रिलीज करूया. मित्रांनो, आपण बघू शकता पांदिवड सापामध्ये खूप अशा बिग साईजचा हा पांदिवड साप आहे. तर मित्रांनो, आपण बघितलेले आहे, आपण व्यवस्थितरित्या या सापांना इथे रिलीज केलेले आहे. नंतर मित्रांनो, तुम्ही जर अजून आमच्या चॅनल लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, जेणेकरून समोरचा व्हिडिओ तुमच्या मनात लवकरात लवकर पोहोचून जाईल. धन्यवाद.